या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. जोडभावी पेठ पोलीस ठाण्याला मिळणार नवीन जागा. सोलापूर शहर पोलीस आयुक्तांकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यासाठी जागेची पाहणी करण्यात आली. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात सात पोलीस ठाण्यांपैकी एक असलेल्या जोडभावी पेठ पोलीस ठाण्याची सध्याची इमारत कमकुवत आणि जीर्ण झाली आहे. तसेच जागाही कमी पडत असल्यानं पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं नव्या जागेचा शोध सुरू करण्यात आला आहे. त्यामध्ये जुना तुळजापूर नाका परिसरातील डीमार्ट जवळील महापालिकेच्या तीन जागा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बुधवारी सकाळी अधिकाऱ्यांसह पाहिली. या तीनपैकी एक जागा निश्चित करण्यात येणार आहे असं सांगण्यात आलंय. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, गोहर हसन, सहाय्यक पोलीस आयुक्त पोमन, वाहतूक शाखा आणि जोडभावी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. Vaishnavi Skin Hair and Laser Clinic. आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.